सर्वज्ञ कोचींग क्लासेस आगर, उगवा व कंचनपूर येथील वर्ग दहावीचे मागील वर्षामधील प्राविण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सध्या दहावीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना निरोप देताना प्रोत्साहन देण्यासाठी गुणगौरव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य शेगावकर सर उपस्थित होते. विचारपीठावरील उपस्थित मान्यवर मंगेश तराडे, मेंडल कोचिंग क्लासेस विज्ञान शाखेचे संचालक श्रीकांत लांडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला प्राध्यापक रुपाली कापसे मॅडम यांनी परिश्रम घेतले. प्राध्यापक प्रज्ञानंद थोरात यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग दहावीची कुमारी पूनम शिरसाट, प्रास्ताविक कुमारी जान्हवी तेलगोटे यांनी केले. दरम्यान यावेळी कुमारी ज्ञानेश्वरी इंगळे, कुमारी गायत्री बाहाकर, कुमारी आरोशी तेलगोटे, माजी विद्यार्थिनी कुमारी प्रांजू कोल्हे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर मान्यवरांचे स्वागत कुमारी आचल तराडे, कुमारी कोमल चितोडे, सोपान आपोतीकर, सक्षम गावंडे यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक विकास कापसे सर यांनी केले. अल्पोआहारानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सर्वज्ञ ग्रामीण क्लासेस मधील वर्ग आठवी, नववी व दहावीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ध्येय बाळगणे ही गोष्ट आहे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण किती धडपडतो ही महत्त्वाची गोष्ट आहे. मेहनत आणि सातत्य जर आपल्यासोबत असेल तर अशक्य ती गोष्ट शक्य करता येते. येणारा काळ हा परीक्षेचा आहे. यावर मात म्हणजे गुरुजनांचे आशीर्वाद आणि आपला अभ्यास. आम विकासाच्या मार्गावर आमची वाटचाल राहील. आपण आपण सर्वांचे आशीर्वाद घेऊन आम्ही बोर्ड परीक्षेला यशस्वी होणार.
कोणाजवळ आहे हे मला दुरून समजतं, लक्षात घ्या. माझ्या गावची असेल, माझं गाव गोरेगाव आहे, मी नोकरीला उगव्याला आहे, घरी गेल्यानंतर तुमची आई सांगेल की बा तो व्यक्ती जो आहे तो माझ्याच गावचा आहे, लक्षात घ्या. तर अभ्यासामुळे माणूस मोठा होतो. आता तुमचं थोडंसं टेन्शन वाढून देतो. मागच्या वर्षी जो रिझल्ट लागला किंवा जास्त पर्सेंटेज पर्सेंटेज विद्यार्थी पास झाले, या वर्षी होतील याची गॅरंटी नाही. टेन्शन वाढलं आपलं एका मिनिटात.
शून्य झालं वातावरण.
मागच्या वर्षी म्हणजे तुम्ही एकदम वर्षी जास्त मार्कांचे विद्यार्थी पास झाले, या वर्षी होतीलच की नाही याची गॅरंटी नाही, पण ती तुम्हीच घेऊ शकता. कशी घेऊ शकता? मागच्या नाही, अभ्यास तर करावाच लागते सर्वांना, पण मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांनी ज्या माझ्या सूचनेचं पालन केलं ते जर तुम्ही केलं तर त्यांच्यासारखा गुणगौरव तुमचा इथं होईल पुढच्या वर्षी. आणि तुम्हाला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.